AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
श्री खरवलीआई मुख्य प्रवेशद्वाराजवळ टाकतात चिकन, मटन, मच्छीचा कचरा. दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता. शिळफाटा मुंब्रा मार्गावर असलेल्या श्री खरवली आईच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ नेहमी इतर जातीचे आणि समाजाचे नागरिक कचरा जाणून बुजून टाकत असतात. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे षडयंत्र करतात. अशांवर कारवाई करण्यात यावी यासाठी प्रशासनाला सूचना दिल्या होत्या. नवरात्री उत्सव मोठ्या उत्साहानं येथे साजरा होत असतो. मटन, चिकन, मच्छीच्या आणि इतर कचरा टाकत असल्यामुळं जातीवाद होऊ शकतो. त्यामुळं दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळं दंगलही होऊ शकते. यामुळे ग्रामस्थ भक्त वैतागले आहेत. ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरव राव, दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त अक्षय गुडदे, अभियंता संजय जाधव या सर्वांना श्री खरवली आई सेवा ट्रस्ट, समाजसेवक गणेश मुंडे, भारतीय जनता पार्टीचे विनोद वास्कर, मनसे विभाग अध्यक्ष शरद पाटील या सर्वांनी या अधिकाऱ्यांना माहिती देऊन सुद्धा प्रशासन यांच्यावर कारवाई करत नाही. कचरा टाकणाऱ्या हॉटेल दुकानदार, मटण दुकानदार, चिकन दुकानदार, फळ विक्रेते, मच्छी विक्रेते आणि सोसायटीवाले यांच्यावर गुन्हा दाखल करीत नाही. पंचक्रोशीतील नागरिक म्हणत आहेत की प्रशासन यांच्यावर हप्ते तर गोळा करीत नाही, असाही आरोप आता नागरिक करू लागले आहेत. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, शिळफाटा, ठाणे.